मित्रांनो नमस्कार. आज एक महत्त्वाचे eBook तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. या eBookचं नाव आहे शिक्षकांसाठी वर्ग व्यवस्थापन. मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसमध्ये या संकल्पनेचा आवर्जून उल्लेख केलेला आहे आणि ही संकल्पना आपल्याला वारंवार भेटत राहणार आहे. तर ही संकल्पना काय आहे हे आपण या eBookच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. वर्ग व्यवस्थापन आज महत्त्वाचा विषय झालेले आहे, त्यासाठी ही संकल्पना समजून घेणे महत्त्वाचे आहे. वर्ग व्यवस्थापन हे अध्यापनाचा महत्त्वाचा भाग आहे. यासाठी डी एड, बी एड, कार्यरत शिक्षक, शिक्षणशास्त्र या अभ्यासक्रमाचा अभ्यास करणारे विद्यार्थी आणि शिक्षणतज्ञ यांच्यासाठी ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची आहे. विद्यार्थी शिकण्याच्या क्रियाकलापामध्ये प्रभावीपणे सहभागी होऊ शकतील अशा अनुकूल शिक्षण वातावरणाची निर्मिती आणि देखभाल करण्याची प्रक्रिया म्हणून वर्ग व्यवस्थापनाची व्याख्या आपण करू शकतो. विद्यार्थ्यांच्या यशासाठी आणि एकूणच वर्गातील उत्पादन क्षमतेसाठी प्रभावी वर्ग व्यवस्थापन आवश्यक आहे. यावर जोर देणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थी केंद्रित अध्यापन ठेवणे हेही तितकेच गरजेचे आहे. वर्ग व्यवस्थापन वाढवण्यासाठी सिद्ध धोरणे आणि तंत्रे वापरण्याचे मूल्य हायलाईट करून वर्ग सेट करणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांच्या वर्तनावर, शैक्षणिक कामगिरीवर आणि एकूणच कल्याणावर व्यवस्थित व्यवस्थापित केलेल्या वर्गखोल्यांच्या प्रभावावर आपण जोर दिला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याकडं वैयक्तिक आणि सकारात्मक लक्ष देणं आपल्याला सहज शक्य होईल. क्लासरूम डायनामिक्स समजून घेणे, सुव्यवस्था राखणे, शिकणे सुलभ करणे आणि सकारात्मक संबंध वाढवणे यासह वर्ग व्यवस्थापित करण्यास शिक्षकांच्या महत्त्वाच्या भूमिकेची चर्चा आपण केली पाहिजे आणि ही चर्चा वर्ग व्यवस्थापनामध्ये आपण कार्यान्वित आणणं करणं महत्त्वाचं आहे. वर्गातील वर्तनावर परिणाम करणारे विविध घटक जे आहेत ते स्पष्ट करणं आणि त्यांच्या वयोगटानुसार प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यामध्ये वैविध्यता आणणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याची तत्वे काय आहेत, सक्रिय धोरणे कोणती आहेत, प्रतिक्रियात्मक रणनीती काय असू शकते, प्रभावी संवाद कसा करायचा, विविध सूचना कशा द्यावयाच्या, वर्ग व्यवस्थापनासाठी तंत्रज्ञानाचा वापर कसा करावयाचा, वेगवेगळ्या प्रकारच्या डिव्हाइसचा वापर कसा करावयाचा, शिक्षकांसाठी व्यावसायिक विकास कसा अपेक्षित आहे, केस स्टडीज आणि उदाहरणे कोणती आहेत, निष्कर्ष काय असू शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, वर्ग व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी मी काही महत्त्वाच्या वेबसाईट्स या eBookमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे eBook तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तिथे डाउनलोड करून घेऊ शकता आणि आपल्या संग्रही ठेवू शकता, जेणेकरून अशा प्रकारचं व्यवस्थापन आपल्याला भविष्यामध्ये करणं क्रमप्राप्त आहे. जाता जाता आपल्याला विनंती आहे, कृपया चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.